नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक बटाट्यापासून चिप्स बनवणार आहे. तर यासाठी मी बटाटा धुवून घेणार आहे. तर मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर आता वरचं साल काढून घ्यायचं आहे सर्वच. तर साल कटरनं साल काढून घ्यायचं आहे. तर मी इथं कच्चं बटाटा वापरत आहे. तर आणखीन एकदा धुवून घ्यायचं याला साल काढल्यावर आणि सर्वात छोट्या खिसणीने खिसून घेणार आहे सर्व बटाटे ही. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, खिस काळा पडू नये म्हणून. तर सर्व बटाटे मी खिसून घेणार आहे. तर आता बटाटा खिसून झालेला आहे. तर सर्व खिस आता एक ठिकाणी करून घेत आहे आणि खिसणी बाजूला ठेवायची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची. तर दोन बॅचेसमध्ये मी वाटून घेणार आहे. तर थोडंसं पाणी काढून टाकते, कारण वाटताना पाण्यामुळं बारीक होणार नाही, याच्यामुळं मी थोडंसं पाणी काढलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता. तर आता सर्वच बटाटे मी अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहे. तर आता बारीक पेस्ट तयार झालेली आहे, तर बघू शकता. तर आता एका चाळणीने चाळून घ्यायचे. तर बघू शकता एकदम असं चोथा वर राहिलेला आहे आणि पाणी. तर बघू शकता वर चोथा राहिलेला आहे आणि खाली एकदम नितळ असं पाणी तयार झालेलं आहे. तर मी आता याचे चिप्स बनवून घेणार आहे. तर खालच्या पाण्याचे तर बघू शकता आता मी चमच्याने एक जीव करून घेणार आहे. तर मी आता पाणी ठेवणार आहे. तर अर्धा गिलास पाणी ठेवलेलं आहे पाणी उकळायला आणि बाजूला थोडंसं ठेवलेलं आहे लागलं तर टाकण्यासाठी, उकळून गरम करूनच ठेवायचे. तर आता या पातेल्यामध्ये सर्व पाणी टाकून द्यायचे बटाट्याचं आणि चांगलं हलवून घ्यायचे. तर बघू शकता एकदम घट्ट असं तयार झालेलं आहे. तर वाटलंच तर थोडंसं पाणी गरम टाकायचं याच्यामध्ये, मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. बघू शकता एकदम छान असं चिक तयार झालेला आहे बटाट्याचा, एका बटाट्याचा.
तर मी एका बटाट्यापासून 300 ते 250 चिप्स बनवणार आहे आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारे असे चिप्स आहेत. एकदम खायला पण एकदम चवदार लागतात. तर पोह्याचा अर्धा चमचा याच्यावर टाकायचा आहे आणि चिप्स बनवून घ्यायचे आहे. तर मेन कापड वापरलेलं आहे मी इथं. सर्व चिप्स तयार करून घेणार आहे मी अशाच पद्धतीनं. आता चिक चांगला शिजल्यावरच नंतर याचे चिप्स बनवून घ्यायचे. सुरुवातीला सावलीला चिप्स बनवून घ्यायचे आहेत आणि नंतर उन्हात ठेवायचे. तर सर्व चिप्स तयार करून झालेले आहेत आणि मी उन्हात ठेवले होते एक दिवसभर आणि प्लेटमध्ये काढून ठेवले नंतर. तर आता एकदम छान असे वाळलेले आहेत, बघू शकता कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम छान असे चिप्स तयार झालेले आहेत. 300 ते 250 चिप्स तयार झालेले आहेत तिथं. तर मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.